नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुळा राशीचं सप्टेंबर महिन्याचं राशी भविष्य. तर सर्वात आधी आपण पाहणार आहोत ग्रहांची स्थिती या राशीमध्ये काय आहे. तर या बाबतीत महिन्याच्या सुरुवातीला राशीत येणारा शुक्र गुरुसोबत महिनाभर वास्तव करणार आहे. 2 सप्टेंबरला लाभात येणारा बुध, 17 सप्टेंबरला व्ययात येणारा रवी, तसेच बुध तृतीयेत असणारा शनी, चतुर्थातला मंगळ केतू, दशमातला राहू ही ग्रहस्थिती पाहता तुळ राशीच्या जातकांसाठी छप्पर फाडके लाभ असणार आहेत. अर्थात कर्मबंधनाचे संकेत पाळावे लागतील. थोडक्यात कसोटीचा काळ संपून उत्तम काळ पुढे येत आहे. आता आरोग्य काय असणार आहे तुळा राशींचं ते आपण थोडक्यात पाहूयात. या बाबतीत महिन्याच्या सुरुवातीला राशीत आलेला शुक्र मनोबळ आणि उमेद वाढवणारा राहील. मानसिक ताणतणाव कमी झाल्यामुळे उत्साह वाढलेला असेल. महिना जसा जसा संपुष्टात येईल तसे तसे आरोग्यमान सुधारेल. जुन्या व्याधी आणि दुखणे आटोक्यात येतील. एकंदरीतच हा महिना आरोग्याच्या बाबतीत उत्तम राहील. आर्थिक स्थिती काय असणार आहे ते आपण आता थोडक्यात पाहूयात. या बाबतीत ह्या महिन्याच्या उत्तरार्ध नंतर शुभ फळ देणारा राहील. तोपर्यंत आर्थिक आघाडीवर जेमतेम परिस्थिती राहील. महिना संपता संपता आर्थिक प्रगती झपाट्याने अपेक्षित आहे. गौरी गणपतीचे उत्तम स्वागत करता येईल. कर्जमुक्तीच्या दृष्टीने पावले टाकल्यास उत्तम परतफेड करता येईल. अनावश्यक खर्च टाळल्यास बचत योग्य प्रकारे होईल. आता नोकरी व्यवसाय करणाऱ्या जातकांसाठी आपण पाहूयात. तर या बाबतीत नोकरीमध्ये हा महिना पुढील दिशा ठरवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा राहील. हळूहळू नोकरीमध्ये प्रगती साधता येईल. उत्तरार्धामध्ये अचानकपणे काही बदल संभवतो आहे. अचानकपणे कलाटणी मिळेल आणि वरिष्ठ सहकाऱ्यांशी जुळवून घ्यावे लागेल. तसेच नोकरीमध्ये बदल करण्याची वेळ अचानकपणे आल्याने गडबडून गेल्यासारखं वाटेल आणि नवीन संधीचा योग्य शोध घेतल्यास नवीन नोकरी दृष्टिक्षेपात येईल. त्याचप्रमाणे व्यवसायातील बाबतीत जागरूकतेने व्यवहार करण्याचा कालखंड राहील. महिन्याचा पूर्वार्ध अडथळे आणि अडचणींचा प्रवास अधोरेखित करणारा राहील. स्पर्धकांशी तात्पुरता तह पुढील वाटचालीसाठी योग्य राहील. स्पर्धेने डगमगून न जाता नेटाने पुढे जावे. कामांच्या मागे लागल्यास कामे मिळतील. एखादे महत्त्वाचे काम अचानकपणे समोरे आल्यास मोठ्या भांडवलाची गरज लागेल आणि त्याची तजवीज करताना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. आता आपण पाहूयात कोर्ट कचेरीबाबत. तर या बाबतीत हा महिना उत्तरार्धात यशदायी राहील. स्थावर मालमत्तेचे आणि तत्सम खटले अनुकूल राहतील. कोर्टाबाहेर जर समेट होत असेल तर करायला हरकत नाही. त्याचप्रमाणे वकील मंडळींशी समन्वय संवाद साधावा लागेल. आता नातेसंबंधांबद्दल आपण थोडक्यात पाहूयात.
तर या बाबतीत या राशीत आलेला शुक्र महिनाभर असल्यामुळे नातेसंबंध बाबतीत काही शुभ फळे अनुभवायास मिळतील. सुयोग्य संवाद साधल्यास मतभेदांची दरी मिटून मधुर संवादाचा नवीन पूल निर्माण होईल. मात्र यासाठी थोडे झटावे लागेल. प्रसंगी दोन पावले टाकावी लागतील. त्याचप्रमाणे जोडीदाराशी एकरूप होण्यासारखी संधी यासारखी दुसरी नाही. नव्याने एकमेकांची ओळख होईल आणि आपल्या आनंदामध्ये मिठाचा खडा पडणार नाही हे बघावे लागणार आहे. तर आता आपण विद्यार्थी दशेतील जातकांसाठी हा महिना काय फल देणार आहे हे आपण थोडक्यात पाहूयात. तर या वर्गासाठी या महिन्यात काही अप्रतिम फळे अनुभवायास येतील. अडीअडचणी अडथळे पार करून आता कुठे अभ्यासावर लक्ष केंद्रित करता येतील. त्याचप्रमाणे प्रवेश प्रक्रियेला झालेला विलंब आता दूर होईल आणि अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित केल्यास मोठ्या उत्साहाने झेप घेता येईल. तसेच पालक वर्गाची चिंता मिटेल, त्यामुळे घरामध्ये प्रसन्नता राहील. तर अशा पद्धतीने तुला राशीचं सप्टेंबर महिन्याचं राशी भविष्य संपूर्ण मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.